नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अंगापूरच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, वजीर नाईन वन सिक्स पण दाखल झाला आहे या अंगापूरच्या मैदानामध्ये. प्रभू, काय म्हणताय आज कसं काय नियोजन आज वजीरचं?
नमस्कार. हाय बुलेट बरं आहे.
बुलेट कुठलं?
खडक वाचला.
बरं बरं, पाहिले का जोडी?
हो, पळालेली आधी चांगली पळती.
कुठे पळाले कसं काय?
हाय, पळती गाडी चांगली.
कुठे पळाले, कुठल्या अड्ड्यात पळाले काय?
आता गेल्या मैदानात पळली.
बरं बरं. आता मला वाटतंय मागचं आदतचं मैदान होतं त्यावेळेस वेगळा वासरू आणलेलं. कुठलं वासरू आहे काय?
आदतला नाही, आदतला नाही पळायला.
नाही नाही नाही, वजीरला नाही, वजीरच्या दावणीचं एक वासरू आलं दिसलं आम्हाला मागच्या मैदानात.
हो, ते होतं ना नाईन वन सिक्स होता, आदत फंड होतं ते आणलं होतं.
हा, बर बर. कसं वाटतंय, फाटी वगैरे दाखवून आणली, व्यवस्थित आहे ना?
हाय बाबा, चांगलं.
चालतंय, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
विरमाडे,
तालुका जिल्हा?
तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरं बरं. नाव काय ह्याचं?
रतन.
रतन. आणि पलीकडे मागचं काय, ह्याचं नाव काय?
हिरा.
हिरा. कुठला?
विरमाडे.
विरमाडे. बर, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार मुजीर भाई, काय म्हणताय आज सगळ्यात पहिलं तुम्हीच असताय मैदानावर?
नमस्कार, बोला.
हा
पहिल्यांदा दाखल आम्हीच असतोय.
हा. किती वर्षाची परंपरा आहे या अंगापूरच्या मैदानावर?
हे अंगापूरच्या आता धंदा चालू केल्यापासून हे तिसऱ्यांदा मैदान करतोय आम्ही.
बर बर बर.
त्याच्या आधी दोन तीन वेळा केलंय.
व्यवस्थित रीतसर होते. चालतंय चालतंय. प्रभू, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. गराडे, सासवड गराडे, पुणे.
पुणे इथलं काय? बर बर. कोणता बैल आणलाय आज?
गुरु आणलाय.
मित्रांनो, दराडीचा गुरु आलाय बघा आज या अंगापूरच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन असणार काय?
आज नियोजन चांगलं.
चांगलं आहे ना? बर, चालतंय. मित्रांनो, वाजरचा साजन आलाय बघा या अंगापूरच्या मैदानामध्ये. हेच नाव काय? बवाल का? कुठलं?
वाजत.
वाजरचाच बवाल आहे बघा. कोणासोबत पडणार आहे कसं काय माहिती का काय?
ह्यो चाळीसगावचा बावर आहे.
बर, कोण बवाल का?
हम्म.
आणि हेच नियोजन
त्याचं त्याचं माहित नाही.
माहित नाही. बर, नमस्कार दादा.
नमस्कार.
काय म्हणताय आज कोण कुणाला घेऊन आलात कसं काय?
आज वसंतरावला बाबा निकम कोडोली.
मित्रांनो, बाबा निकम कोडोली यांचा वसंतराव पण दाखल झाला बघा या अंगापूरच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन असणार काय?
आज अं, नाराज नारायण शेठ दामशे मुंबईचे, त्यांच्या जॉईनर बरं आहे पायरा.
बर बर. पळाले का जोडी यापूर्वी?
नाही नाही, आजच पायरा झाला हो.
पहिल्यांदाच पळते. चालतंय चालतंय.
हा
बरेच दिवसानंतर आणला वसंतरावला, काय विश्रांतीवर होतं काय?
हा व्हायचं, हा विश्रांतीवर होता.
बर बर. काय झालेलं?
व्हायचं पायातच दुखापत झालेली.
बर बर, आता आहे व्यवस्थित.
हा, व्यवस्थित आहे आता.
चालतंय, शुभेच्छा.
हो.
नमस्कार भाऊ, काय म्हणताय आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
नमस्कार. आज सोन्याला घेऊन आलोय.
सोन्या. कुठल्या गावचं आहे?
दरेवाडी शिरसटवाडीकरांचा सोन्या.
बर बर. आज कसं काय नियोजन असणार काय?
चांगलं नियोजन आज शेटने नियोजन केलेलं आहे.
बर बर. सुंदरला नाही आणलाच?
नाही आणला सुंदरला.
बर बर, चालतंय. फाटी वगैरे कशी बघितली काय, दाखवून आणली?
हो, जायचंय अजून फाटीकडं.
आत्ताच आलाय का?
हा.
बर बर, चालतंय, चल. नमस्कार मित्र, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. शिंदेवाडी,
शिंदेवाडी, तालुका जिल्हा?
सातारा.
बर बर. कोणता बैल आणलाय आज काय?
चिक्या.
चिक्या. मित्रांनो, शिंदेवाडीचा चिक्या आलाय बघा. ते दोरा का लावलाय असं?
मारतो ना ते नशीब ताप बसली.
मारतो का? तापट आहे का? बर बर. आज कसं काय पळणार, कोणासोबत काय?
आज लोणीतला बैल आहे त्यावर पण.
बर बर, चालतंय, चल. मित्रांनो, बक्याभाई सुद्धा दाखल झालाय बघा या अंगापूरच्या मैदानामध्ये. काय म्हणताय, आज लय दिवसाची प्रेक्षकांची इच्छा होती बकासूर बरोबर यावं, काय वेळ मिळाला आज.
आलोय आज.
आज कसं काय नियोजन असणार आहे काय? आपल्या सर्जाचं काय आलं, जावेद बाईंच्या सर्जासोबत आहे.
हा, ते सारखी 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 गाडी पळणार आहे.
आणि बक्या
बाकी आणि बलमा पळणार.
बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा, मागच्या अंगापूरची एक नंबरची मानकरी. चालतंय, शुभे. मित्रांनो, मैदानाचे आयोजक सरपंच आहेत आपल्या समेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
का काय सांगाल, बैलगाडी मालक यायला सुरुवात झाली आणि मैदान किती वाजेपर्यंत सुरू होईल तरी?
मैदान कंप्लीट नऊ वाजता चालू होणार आहे.
बर
तरी कृपया करून त्यांनी सर्व गाडी मालकांनी, बैल मालकांनी या ठिकाणी लवकर उपस्थित लावून त्यांनी आम्हाला सहकार्य करायचे. या ठिकाणी सगळी पूर्ण तयारी झालेली आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर यावे ही विनंती मी करतो.
बर बर.
आणि
तरी फा फायनल उजेडात व्हायचा प्रयत्न तुमचा असणार आहे शंभर टक्के.
शंभर टक्के फायनल हे पाच वाजताच होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
बर. पावसाचं काय वातावरण वगैरे?
पावसाचं थोडंसं वातावरण आहे, तरी कृपया लवकर येऊन लवकर पळून घ्या गाड्या.
चल. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कोणत्या गाडीवर आहे, कसं काय?
जालवा आहे. आज दोन गाड्या आपल्या इथे, लखन आहे, जालवा आहे, मुंबईवाल्याचा आहे.
लक लखन कुठलं? मुंबईवाला. बर बर बर.
हा बरंच बैल आहे तो लखन. हा परत जॉईनर आहे, पेडा आहे, चार गाड्या आहे ते.
हा बर. आज आहे मग. हा कसं लागणार तुमचं पण?
हो, आज बघू आता नशीब आज आता. हा.
चालतंय, चला. मित्रांनो, गिरवी फलटणकरांचा मिस कॉल सुद्धा दाखल झाला बघा या अंगापूरच्या मैदानामध्ये. दादा नाव काय कुठलं?
सोन्या गिरवी.
गिरवीचं. बर बर. गावचीच बैल आहे दोन्ही.
हो नाही, हे आपला दत्ता शेठचा आहे रसाळांचा बेनोडे.
बर बर बर. आज कसं काय नियोजन सोन्याचं काय?
नियोजन आज गरुडा बरोबर.
कुठलं?
गरुड आपला ती दत्ता शेटनेच केले.
बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, सातारा रोडचा पुष्पा सुद्धा दाखल झाला बघा या अंगापूरच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन पुष्पाचं?
नमस्कार. पुष्पाचं नियोजन आहे आज अं, साखरवाडीचा बावऱ्या.
बर. हा, अजून कोणतं बैल आणलंय, ह्याचं नाव काय?
जॉईनर एक आणला.
जॉयनर का? जॉयनर कोणासोबत आहे?
बाबा निकमांचा वशा,
अ, बर, त्यांच्या कुठल्या?
बाबा निकम कोडवली यांचा वसंतराव.
वसंतराव. बरोबर आहे. वसंतराव पण बरेच दिवसांना मैदानात दिसतोय.
होय होय.
आणि जॉयनरचे कुठं कुठं मैदान झाले तो म्हणजे?
जॉईनर पेडगाव फाटीला ती दोन वेळा राहिलाय, दहीवडीला राहिलाय.
हा हा, कारण दिसायला एकदम खिलार आणि एकदम दंद दणदणीत आहे एकदम सलग.
सलगरी सलगरी.
मेन असं मैदान कुठली वाटतात की जिथं बाबा वाटलेलं की खरंच नाव केलंय ना जॉईनरनं?
पेडगावला.
पेडगावलाच.
सातेवाडीच्या मैदानात.
बराचसा आनंद झाला असेल त्यावेळेस. त्यावेळेस कुणासोबत होता?
तो दुधस्करवाडीचा रोमन म्हणून कोण होता.
बर बर, व्यवस्थित मनासारखी जोडी पडलेली. चालतंय, शुभेच्छा. वाटेगाव अंबरनाथचा बादल पण आलाय बघा या अंगापूरच्या मैदानामध्ये. भैया नमस्कार, काय म्हणताय आज बादल आणलाय?
हो, बादल आणलाय.
आज कसं काय तीच जोडी पळणार आहे?
तीच गाडी.
आईला हॅट्रिक काही केली राव तुम्ही म्हणावं लागेल. मित्रांनो, शिरस्वस्तीकरांचा गलास आणि बादल आज पळणार आहेत. तीच गाडी पळण्यामागचा उद्देश काय? कसं चांगली पळते ना?
गाडी पळते, गुलालात राहते. हो, गुलाल.
मला वाटतंय दोन मैदान झाली ना?
हो, दोन मैदान.
काय झालं काय पहिल्या मैदानात गुलाल घेतलेलं, दुसऱ्या मैदानात काय झालं?
दुसऱ्या मैदानात बी चार नंबर झाला.
चार नंबर केला. आज हॅट्रिक होणार म्हणावं लागेल.
आज राहील गाडी.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, वैभव दादा सुसगाव यांचा सर्जा पण आलाय बघा या अंगापूरच्या मैदानामध्ये. भैया नमस्कार, काय म्हणताय किती वाजता निघालेलं कसं काय?
दोन वाजता निघलो होतो.
बर, रात्री आयला.
हो, बैलाला आराम होण्यासाठी.
बर बर बर,
बैल खात नाही ना इकडं, पुन्हा आलो ना आदल्या दिवशी बैल खात नाही, बसत नाही.
म्हणजे ज्या दिवशी मैदान असेल त्या त्याच्या आदल्या दिवशीच कुठं थांबवत वगैरे नाही असं.
नाही, थांबवत नाही, बैल बसतच नाही.
आज कस आज कुणासोबत आहे नियोजन?
जावेद भाई सारख्या.
सर्जा बरोबर. चांगला पायरा आहे आता, पैरे जोरात करायला लागलाय वैभव दादा आणि तुमची टीम म्हणावं लागेल. हा, आणि त्या दिवशी त्यानं दाखवलं की I speed आहे त्याचं शंभर टक्के, कारण बलमा सोबत पळणं म्हणजे सोपं नव्हे.
हो.
चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कोणता बैल घेऊन आलात कसं काय?
पाखऱ्या.
पाखरे. गाव कोणतं?
मुळशी.
मुळशी. बर बर, लांबून आलायच. आज नियोजन कुणासोबत आहे काय?
घरचीच गाडी आहे.
बर बर, चालतंय. नमस्कार गणेश भाऊ, काय म्हणताय आज कुणाला आणलंय कसं काय?
नमस्कार. आज आपला घरचा बंदूक.
बंदूक आलाय मित्रांनो सोनगावचं. अं, कुठे कुठे राहिलाय काय कसं काय, पहिलंच मैदान काय?
नाही, वासरा झाली की सात बिनजोड झाले आणि दोन तीन फायनल झाले.
बर बर, गुलाल घेतलं?
हा, झाले दोन तीन फायनल झाले.
बर, तीन फेऱ्याचं पहिलंच मैदान आहे.
तीन फेऱ्यात राहिला की पोगरवाडीचं मैदान झालं, तिथं राहिला आदलं बैलाला.
कुठे? बर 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 बर, करण जोरात आहे वासरात म्हणावं लागेल.
अंगापुरात दोन वेळा राहिला.
आणि काय आज काय अपेक्षा आहे आणि कसं काय पायऱ्याचं नियोजन कसं असणार आहे?
पहिला आपली घरची गाडी.
घरची गाडी कोण पळणार आहे?
हा, हिरा.
हिरा. बरं बरं, मॅगझिनला नाही आणलाच?
मॅगझिन हा येतोय मागून.
बरं चालतंय, चला.
हा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
साप.
बरं बरं, कोणता बैल आणलाय आज काय? मित्रांनो, सापकरांचा लक्ष आलाय बघा या अंगापूरच्या मैदानामध्ये. आज कसं काय पळणार आहे काय नियोजन?
आज सुनील मुळे त्यांच्या नियोजनाचा बैल आहे, त्यांच्याच बैलावर आज बैल पळणार आहे.
बरं बरं, चालतंय, चल. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. लासूरनं.
लासुर्णे. कोणती बैल आणलेत आज काय?
टेस्टर आणि बाजी.
मित्रांनो, बाजी आलाय बघा लासुर्णेचा आणि टेस्टर आलाय. बाजीची केस जो ही आपले कान जोरात केले तर
हा.
आणि नियोजन कसं असणार आहे? घरची गाडी पाहणार?
नाही, घरची गाडी आहे.
बर, शुभेच्छा दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
चरेगाव खालकरवाडी.
चरेगाव. बर बर. कोणतं बैल आणलाय आज काय?
आज रॉकी आणि ती पिस्तूल.
मित्रांनो, रॉकी आलाय आणि पिस्तूल पण आलाय. आज कसं काय नियोजन असणार दोघांचं?
हे आहे जरा पायऱ्या तसं.
बर, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. कुमगाव, तालुका जावली, जिल्हा सातारा.
तालुका जिल्हा? बर बर. नाव काय बैलाचं?
चिंटू.
चिंटू आला मित्रांनो, जावळीचं नाव भारी ठेवलं राव.
हो,
आज कसं काय नियोजन कोणासोबत आहे काय?
नियोजन आहे गराडेकरांचा ग्रुप.
बर बर. शेजारचंच बैल काय?
हा सर.
चालतंय. नमस्कार भाऊ, काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
नमस्कार. सुंदर.
सुंदर आलाय मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा उतरवायचा आता. आज कोणासोबत पडणार आहे काय?
वजीर.
वजीर कुठलं?
फडतडे कडेपूर.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर यांचा हिंदकेसरी सर्जा पण आलेला आहे बघा या अंगापूरच्या मैदानामध्ये.